चिमुकल्या हातांनी स्वप्न गोड मळते. आज ती किचनमध्ये केक प्रेमाने घडवते. बिस्किटांची कणकण, प्रेमाची गोड किनार. वेदिकाच्या हातचा केक मनाला होतो आनंद बहार.
हॅलो फुडी, हाय. आज पुन्हा आपण आलेलो आहोत एका नवीन रेसिपीच्या शोधामध्ये आणि आपल्या बरोबर आहे Vedika आणि ती आपल्यासाठी पार्टी स्पेशल असं काहीतरी बनवणार आहे. तर आपण जाणून घेऊया तिच्याकडूनच की ती आज काय बनवणार आहे ते.
माझं नाव Vedika आहे. मी ट्वेल्व इयर्सची आहे आणि आज मी ChocolateCake बनवणार आहे, ते पण विदाऊट गॅस.
कुठलीही पार्टी ही केक शिवाय अधुरी असते, म्हणूनच मला असं वाटलेलं की कोणीतरी केकही बनवावं आणि Vedika ही रेडी होती केक बनवण्यासाठी, कारण की मी तिच्या वडिलांकडून खूप ऐकलेलं की Vedika आमची आहे ना ChocolateCake खूप छान बनवते, म्हणूनच मी आज वेदिकाकडे आलेली आहे आणि आता आपण सुरुवात करूया, ती कशी केक बनवते हे बघूया. चालेल, करूया सुरुवात?
हे मी केकचं बेस बनवण्यासाठी Biscuit घेतलंय. हे केकची क्रीम बनवण्यासाठी चॉकलेट्स घेतलंय आणि हे चॉकलेटवरती डेकोरेशनसाठी चॉकलेट्स सगळं घेतलंय.
हा, चॉकलेटचं डेकोरेशन या यापासून करणार आहेस ना? ओके, ठीक आहे.
मी हे Biscuit आणि क्रीम वेगळं करून घेतलंय आणि मी आता हे Biscuit मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. चला Biscuit ग्राइंड करून घेते. अशा पद्धतीने मी ह्याला बारीक करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यात दूध घालून बॅटर बनवणार आहे. जसं लागेल तसं आपण हळूहळू दूध टाकणार. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी करून घ्या. आता आपल्याला थोडंसं इनो घालायचं आहे. ज्या भांड्यात तुम्ही बनवणार आहे त्याच्यात बटर किंवा बटर पेपर लावून घ्या, ताकी ते चिपकू नये. यात मी बॅटर टाकून घेते.
आता मी ह्याला बेक करणार आहे. आता आपण ह्याला ट्वेंटी मिनिट्स करणार आहे, ते पण वन एटी डिग्री सेल्सिअस. आता मी क्रीम तयार करण्यासाठी डेअरी मिल्क घेतल्यात. आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि बाउलमध्ये टाकायचं आहे आणि हे पॅकेट्स याच्यात टाकायचं आणि मग ते दोन मिनिटानंतर मेल्ट होत आहे.
त्याच्या गरम पाण्यामध्ये असंच टाकून ठेवायचं, म्हणजे ते आपोआप आतमध्ये मेल्ट होतं.
हो, आपण जी क्रीम काढलेली त्याच्यात आपण आता थोडंसं दूध टाकणार आणि मिक्स करणार. मग ही एक क्रीम बनू शकते. जी बिस्किटची क्रीम होती त्याच्यात थोडंसं दूध टाकून ह्याची पण चॉकलेट क्रीम केली आहे, त्याला आपण केकच्या बेसवरती टाकू शकतो.
ओके.
आता आपले फिफ्टीन मिनिट झाले आहेत आणि हे परफेक्टली सेट आहे. तुम्ही पाहिजे तर चेक करू शकता. एक फोर्कला असं टाकायचं आणि काय चिपकत नाही, म्हणजे एकदम परफेक्टली सेट झालं. आपण चॉकलेटची क्रीम बनवली ती आपण ह्याच्यावरती स्प्रेड करणार. आता आपण मेल्ट केलेले डेअरी मिल्कनी त्याला डेकोरेट करूया. आपण बिस्किटांचा थोडा चुरा ठेवला होता, त्याच्याने आपण आता डिझाईन करू शकतो. आता आपण चॉकलेट्सने ह्याला डेकोरेट करणार आहे.
आपला केक रेडी आहे.
वा, छान दिसतोय, छान केलंय.
तर आपण आता कट करूया.
हा, पार्टीच्या अगोदरच आपण थर्टी फर्स्ट साजरा करतोय. <laughs> Vedika, खरंच तू खूप छान केक बनवला होता, मला तर खूप आवडला. जसं आपण विकत आणतो ना तशीच त्याची टेस्ट होती. तर तुम्ही पण घरी नक्की करून बघा. अं, Vedikaने बनवलेला हा होममेड असा ChocolateCake खरंच खूप छान बनतो आणि अं, लहान मुलं तर एकदम इझिली बनवू शकतात अशी तिने रेसिपी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे. Vedika, तुला आमच्याकडून एक छोटंसं gift.
Thank you.
Most welcome. कसं वाटलं तुला?
मला खूप चांगलं वाटलं आणि अगर तुम्ही चॉकलेट लवर असता तर जरूर ट्राय करा ही रेसिपी.
अच्छा, तू चॉकलेट लवर आहेस वाटतं, हो ना? <laughs> ते बघितलं मी, फुल चॉकलेट होते तुझ्या केक वरती, तू डेकोरेट पण चॉकलेटनीच केलं होतंस एकदम. तर खरंच तुम्ही पण नक्की करून बघा अं, Vedika स्पेशल असा ChocolateCake खूप छान बनतो आणि टेस्टलाही खूप छान असतो.
या तुम्ही सगळे खायला.
या या सगळ्यांनी खायला या. Vedika सगळ्यांना ना इन्व्हाइट करते केक खाण्यासाठी. केक खाण्यासाठी तुम्ही कधीही वे- Vedikaकडे येऊ शकता.
तुम्हाला माझ्याकडून हॅपी क्रिसमस, मेरी क्रिसमस आणि happy new year in advance. आणि तुम्ही पार्टीच्या वेळी बाहेरून केक आणण्यापेक्षा घरीच बनवा, खूप चांगलं.
नक्कीच.
ही आमची छोटी कन्या खूप छान आहे. आता सिक्स स्टँडर्डला आहे, पण कोरोनामुळे अशा बऱ्याचशा चांगल्या गोष्टी आमच्याकडे घडल्या. माझी मोठी कन्या आता अकरावीला आहे, पण ती जेव्हा पाच वर्षापूर्वी लहान होती, म्हणजे हिच्या एवढी होती, आणि कोरोनामध्ये तिला वेळ भेटला, तर ती आणि ही मिळून त्यांनी खूप छान छान पदार्थ आम्हाला बनवून खायला घातलेत. जसं भेळ आहे, बेसनचे लाडू आहेत, किंवा काजू कतरी आहे, किंवा तिचं अं, पनीरचा आयटम आहे, किंवा बिर्याणी आहे. आणि ही केक खूप छान बनवायला शिकली. आमची मोठी कन्या तर शिकलीच, आणि ही, आणि या दोघांनी मिळून एक अं, आदू वेदू शो म्हणून युट्यूबवर एक चॅनल पण सुरू केला. पण त्याच्यानंतर कोरोना संपला आणि तो चॅनल बंद झाला, म्हणजे त्याच्यावर काही नवीन व्हिडिओ टाकले नाही. पण आज बऱ्याच दिवसानंतर तुमच्यामुळे आज हिने हा केक ट्राय केला. तसं ती बरेच मोनॅको पिझ्झा किंवा असं बरंच काही ट्राय करत असते, बनवते आणि खाते. स्वतः मॅगी पण बनवायला शिकवली, आम्हाला सांगत पण नाही. पण आज तिने केक बनवला, बॉन बॉन केक ना, हा, खूप छान केक बनवला, आम्ही खाल्ला सगळ्यांनी, खूप छान आहे.
हम्म.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या, ही बनवून देईल आणि तुम्ही पण खा आणि नंतर सांगा कसा वाटला ते. तुला काय बोलायचं?
हम्म.
काय ही लाजते थोडी, काय हरकत नाही, मीच बोलतो. <laughs> ती खूप लाजाळू आहे, है ना? पण हिचं एक बेस्ट पार्ट असं आहे ना की जर हिला एखादी गोष्ट सांगितली तर ती गोष्ट खूप सिरियसली घेते. म्हणजे तिच्या बेनिफिटची असेल तर. म्हणजे तुम्ही सांगितलं की बाबा हे करू नको, ते करू नको, पण वस्तू जागेवरची तिकडच्या तिकडे उचलायला सांगितलं तर ती कधीही उचलणार नाही. तुम्ही समजा काय आणायला सांगितलं तर ती कधीही आणणार नाही. मग ओरडून सांगितलं तरी ती आणणार नाही. नंतर तुम्ही स्वतःच घेऊन याल तरीही आणून देणार नाही. अशी ही आहे, पण मस्त आहे, छान आहे. ही मोठी होऊन काय म्हणणार आहेस तू?
न्यूरोसर्जन.
हा, काय म्हणणार? ऐकलं?
न्यूरोसर्जन.
न्यूरोसर्जन म्हणजे स्वतःच्या डोक्याचं ऑपरेशन करणार आहे ती, है ना? चला.
आता तिने केक पासूनच सुरुवात केली आहे, कट करण्यापासूनच सुरुवात आहे तिची.
हो. हा, कापा कापीचीच कामं करणार आहे ती. नाही, छान छान, ऑल the best तुला. आणि असे छान छान केक बनवत जा आणि अभ्यास पण करत जा. हा, से
न्यूरोसर्जन होणार आहे ती, अभ्यास पहिलाच आहे.
नक्की नक्की होणार. म्हणजे तिचा गोल खूप क्लिअर आहे, म्हणजे पूर्वीपासून. म्हणजे सर्जन पण कसला सर्जन होणार काय माहिती, कुठे बघितलं असेल, पण छान आहे, क्लिअरिटी आहे, है ना? ते महत्वाचं आहे. Okay, say bye.
Bye.
असेच नवीन नवीन रेसिपी घेऊन आपण भेटूया आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.